आत्ता आपण विजय बंगल्यामध्ये उभे आहोत आणि या विजय बंगल्यानं आजपर्यंत अनेक राजकीय उलथापालथी पाहिलेल्या आहेत. आजही Sangli जिल्ह्यामध्ये एक उलथापालथ, राजकीय उलथापालथ होते आणि ती उलथापालथ इतकी महत्त्वाची आहे की खरं तर बघायला गेलं तर स्वर्गीय वसंतदादा पाटील ज्यांनी महाराष्ट्रातच आणि Sangli जिल्ह्यामध्ये काँग्रेस रुजवली, फुलवली, वाढवली, त्याच वसंतदादांच्या घराण्यानं आता भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय नक्की का घेतला, कशासाठी घेतला, यांच्यामध्ये ज्या कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांचं राजकीय भवितव्य इथून पुढच्या काळामध्ये चांगलं राहावं हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून मदन पाटील, स्वर्गीय मदन पाटील यांच्या पत्नी जयश्रीताई पाटील यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि याच्यावर आज शिक्कामोर्तब झालेला आहे. आपल्याबरोबर सध्या जयश्रीताई आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया नक्की काय आहेत याबाबत आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की मदन भाऊ गेल्यानंतर जवळजवळ दहा वर्ष झाली आपण मी राजकारणात आहे आणि मुख्य म्हणजे मी राजकारणात आपल्या कार्यकर्त्यांसाठी आहे. भाऊंनी जे कार्यकर्ते घडवलेत तर त्यांच्यासाठी मी राजकारणात आहे. आणि आता आपल्याला काँग्रेस पक्षातनंच निलंबित केल्यामुळे हा निर्णय आपल्याला घ्यायला लागतोय, कारण भारतीय जनता पक्षाचे अनेक नेते माझ्या संपर्कात आले आणि त्यांनी मला आमंत्रण दिलं की आपण भारतीय जनता पक्षात यावं आणि त्यासाठी मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची चर्चा केली. गेले दोन तीन महिने झाले मी त्यांना सगळ्यांना विचारते, कारण कार्यकर्ता हाच आपला प्रमुख हे आहे. तर त्यासाठी मी सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि त्याच्यातून एकच निघालं की आपण एका राष्ट्रीय मोठ्या पक्षात जाऊया आणि त्यामुळे मी हा निर्णय घेतलाय भारतीय जनता पक्षात जायचा. आणि त्यासाठी आपल्या इथे आज सकाळीच चंद्रकांत दादा हे आपल्याला आमंत्रण द्यायला आले, तर तेव्हा त्यांनी सांगितलं की आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांना सुद्धा इथे बोलवा, म्हणजे मी त्यांना सांगेन. आणि त्यामुळे ही सन्मानाची वागणूक ही भारतीय जनता पक्षाने आपल्या सर्व कार्यकर्त्यांना देण्याचं मान्य केलं आणि योग्य दिशेने सर्व तुमचे जे काही कामं असतील तर ती होतील आणि आपल्या सांगलीचा सुद्धा विकास होईल. मदन भाऊंचं राहिलेलं जे स्वप्न आहे आणि जे आमचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत, जे गेली दहा वर्ष त्यांना अनेक पक्षातनं आमिष दाखवली गेली, सगळं केलं गेलं, पण ती माझ्याबरोबर राहिली. मी आत्ताच विधानसभेची इलेक्शन लढवली तर कुठल्याही पक्षाचा कशाचाही विचार न करता ती माझ्याबरोबर राहिलेत. त्या सर्व कार्यकर्त्यांसाठी आणि आपल्या सांगलीच्या विकासासाठी, आपल्या इथल्या लोकांची कामं व्हावीत यासाठी मी भारतीय जनता पक्षात प्रवेश आता येत्या दोन दिवसात करणार आहे. आणि त्यासाठी मी आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्याशी सुद्धा बोलले आणि त्यांनी सुद्धा मला अशी ग्वाही दिली की आपल्या कुठल्याही कार्यकर्त्यांना आम्ही सन्मानच देऊ, सांभाळू. ही ग्वाही त्यांनी दिल्यामुळे मी भारतीय जनता पक्षात आता येत्या दोन दिवसात प्रवेश करणार आहे.
याच्या आधी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडेही तुम्ही जाणार अशा खूप चर्चा होत्या, तशा भेटीगाठी पदा वरिष्ठ पदाधिकाऱ्यांबरोबर तुमच्या झालेल्या होत्या. नंतर अचानक हा भाजपचा निर्णय कसा काय?
नाही, आता तुम्हाला मी तेच सांगितलं की आमच्या कार्यकर्त्यांची सगळ्यांची मी चर्चा केली आणि आपल्या मोठ्या सगळ्या सिनियर लोकांची सुद्धा चर्चा केली आणि त्याच्यातनं एकच निघालं का आपण कुठल्या पक्षात जाण्यापेक्षा आपण मोठ्या राष्ट्रीय पक्षात जाऊया, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलाय.
खरं बघायला गेलं तर सांगली ही काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. काँग्रेस तळागाळामध्ये ग्रासरूट लेवलला अगदी वाड्या वस्त्यांपर्यंत, गावगाड्यापर्यंत काँग्रेस पोहोचवलेली आहे. आणि असं असतानाही तुम्ही आता भाजपमध्ये प्रवेश करताय. तुमच्या पूर्ण घराण्याची जी राजकीय पा पार्श्वभूमी बघितली तर ती काँग्रेस राहिलेली आहे आतापर्यंत. आता जे प्रतीक पाटील आहेत किंवा आता विद्यमान खासदार आहेत विशाल पाटील किंवा इतर तुमचे जे जावई आता काँग्रेसमध्ये आहेत, या सगळ्यांशी चर्चा या संदर्भात झालेली आहे काय? काय त्यांच्याकडून काय उत्तर येतं?
नाही, आमचं कुटुंब म्हणून आम्ही एकच आहोत, पण शेवटी कार्यकर्ते हे वेगवेगळे आहेत, त्यामुळे त्यांचा त्यांच्या भावना लक्षात घेऊनच मी हा निर्णय घेतलाय.
कुटुंबापेक्षाही कार्यकर्त्यांचं जे राजकीय भवितव्य आहे त्या भवितव्यासाठी आणि संपूर्ण जो राजकीय व्याप आहे तो व्याप सांभाळण्यासाठीच हा निर्णय भाजपमध्ये जाण्याचा जयश्रीताई पाटील यांनी घेतल्याचं त्यांनी आता सांगितलंय. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.